का करत आहोत? आज 9 ऑगस्ट हा आपला क्रांती दिवस आहे. आज तिथे डी वॉर्डमध्ये आपला सकाळी कार्यक्रम झाला, आयोजित केलेला आहे आणि आजपासून पुढील 5 दिवस आपला कार्यक्रम सुरू राहणार आहे आणि सर्वांचा असाच सहभाग अपेक्षित आहे. तर मी आता सर्वांना तिरंगाची प्रतिज्ञा घेण्याकरता तयारीत व्हा. मी शपथ घेतो की मी आपला तिरंगा ध्वज फडकवेन. स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेन आणि भारताच्या विकास प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेन. जय हिंद.
भारत माता की.